नमस्कार मंडळी, गेल्या काही महिन्यांपासून घरगुती हिंसाचाराच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत आहे. पुण्यामध्ये हुंड्यासाठी छळ झाल्यामुळे वैष्णवी हगवणे या विवाहितेने आपले जीवन संपवले आणि तेव्हापासून हा विषय पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. आणि याच वाढत्या घटनांना आळा घालण्यासाठी आणि महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी आता महाराष्ट्रामध्ये एक महत्त्वाकांक्षी अशी योजना सुरू करण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यशानंतर आता लाडकी सूनबाई अभियान देखील जाहीर करण्यात आलं आहे. चला या योजनेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील गडकरी रंगायतन नाट्यगृहामध्ये झालेल्या मंगळागौर कार्यक्रमामध्ये ही मोठी घोषणा केली. ज्या प्रकारे लाडक्या बहीण योजनेचा राज्यातील 2.5 कोटींपेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतला, त्याचप्रमाणे लाडकी सूनबाई अभियानाचा उद्देश सुनांना न्याय मिळवून देणे हा आहे. एकनाथ शिंदे यांनी एक महत्वाचा विचार मांडला आहे की जशी आपली लाडकी मुलगी असते तशीच प्रत्येक सून देखील लाडकीच असली पाहिजे. आणि या योजनेचा मुख्य उद्देश सासरच्या मंडळींकडून होणाऱ्या शारीरिक किंवा मानसिक अत्याचाराला बळी पडलेल्या सुनांना तात्काळ मदत मिळवून देणे हा आहे. आणि यासाठी एक विशेष हेल्पलाईन नंबर देखील जारी करण्यात आलेला आहे. 88288 62288 या क्रमांकावरती संपर्क साधल्यानंतर पीडित महिलांना तातडीने मदत दिली जाईल. आणि या मोहिमेमध्ये प्रत्येक शिवसेना शाखा आणि विभागीय कार्यालय सहभागी होणार आहेत. शिंदे यांनी स्पष्ट केलं की जिथे तुमच्याकडे फोन येईल तिथे पहिले समजावून सांगू, नंतर आपली शिवसेना स्टाईल आहेच. आणि जर हा प्रयत्न अयशस्वी ठरला तर मग पुढे योग्य ती कारवाई केली जाईल. आणि या योजनेमध्ये केवळ अन्याय झालेल्या सुनांनाच नाही तर चांगल्या सासूचा देखील सन्मान केला जाणार आहे, जेणेकरून समाजामध्ये सकारात्मक संदेश जाईल आणि सासू सुनांमधील नाते अधिक दृढ होईल. तुमचे मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.